येवला येथील अंबरनाथ सेवादल समितीच्या वतीने दरवर्षी अमरनाथ यात्रेकरता यात्रेकरू जात असतात. गेल्या पंधरा वर्षापासून येवला शहरातील असंख्य यात्रेकरू हे अंबरनाथ बाबांच्या दर्शनाकरता जात असून यावर्षी देखील अमरनाथ यात्रेकरता येवल्यातून अठरा भाविक रवाना झाले आहे. या अगोदर देखील शेकडो भाविक हे अंबरनाथ दर्शनाकरता गेले आहे.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षी अमरनाथ यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. येवला अमरनाथ सेवादल समितीच्या वतीने ह्या पंधरावं वर्ष चालू आहे. आमचा जवळजवळ आता ह्या वेळेस आमचं अठरा अठरा लोक संघ आहोत. आम्ही दरवर्षी नित्यनियमाने अमरनाथ यात्रेला जातो. बाबा बर्फानीचे दर्शन घेण्याकरता आमचे जोडीदार भगवान घाडगे व आमचे सर्व भक्त परिवार दरवर्षी नित्यनियमाने आम्ही यात्रेला जात असतो. तिथली सुविधा वगैरे सगळी चांगली असते आणि तिथं आमचा महाराष्ट्रात एक भंडारा आहे, लासलगाव, येवला प्लस मुंबई यांच्याकडनं साठ दिवस यात्रेकरूंना मोफत जेवणाची व्यवस्था व राहण्याची व्यवस्था केली जाते. जय भोले, धन्यवाद.
नमस्कार, आम्ही सर्व यात्रेकरू आज अमरनाथ यात्रेसाठी निघालो आहोत. अ, दरवर्षी सालाबादप्रमाणे माझे वडील, आई, अ, त्यांचे मित्र प- दरवेळेस जात असतात. अमरनाथ यात्रेचं त्यांना खूप श्रद्धा आहे आणि दरवर्षी त्यांची श- यात्रा.